का शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतक शेतकरी मित्र, आपले व्हिडिओ जर आपण नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्र, आज नऊ तारीख नऊ तारखेला तसेच नऊ, दहा, अकरा आणि बारा या तारखांना उष्ण असे एकदम कडक असे वातावरण उन्हाचे तयार होणार आहे. टेम्परेचर खूप असे तयार होणार आहे. ते ते बेचाळीस त्रेचाळीसच्या अंशच्या आसपास जाणार आहे. आणि विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या भागामध्ये उष्ण गरमी गरमी तयार होणार आहे. उकाडा उकाडा म्हणतो त्याप्रमाणे उकाडा असा तयार होणार आहे की असाही असे गरमी तयार होणार, माणसाला सहन होणार नाही, वाटून कधी पाऊस यावा असा उकाडा तयार होणार आहे ते दोन तीन दिवस. आणि शेतकरी मित्र, आणि दहा तारखेपासून विदर्भ साईडला दहा अकरा या तारखांना विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे, हे आयएमडी मॉडेल दाखवत आहे. तसेच देशामध्ये इतर राज्यामध्ये कर्नाटक असेल, तेलंगणा, ओरिसा, तसेच इकडल्या दक्षिणेकडल्या साईडला देशामध्ये पूर्ण पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे नऊ तारखेपासूनच. आणि या प्रभावामुळं, कारण बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्राकार वादळ आहे त्याच्या प्रभावाने देशामध्ये पूर्ण बऱ्याच राज्यामध्ये हे पावसाचे वातावरण तयार झाले आहे. आणि महाराष्ट्रात दहा तारखेपासून विदर्भ साईडला तसेच अकरा तारखेला देखील विदर्भ साईडला चांगला जोरदार पावसाचे संकेत हे आयएमडी मॉडेल येत आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस येत्या चोवीस अठ्ठेचाळीस तासात तसेच चोवीस तासात देखील बऱ्याच भागात पडण्याचा अंदाज आहे. चोवीस तासात फक्त विदर्भ साईडला आहे आणि अठ्ठेचाळीस तासात देखील विदर्भ साईडलाच आहे. बारा तारखेपर्यंत फक्त विदर्भ साईडच दहा, अकरा आणि बारा, तसेच तेरा तारखेला देखील फक्त विदर्भ साईड पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तेरा तारखेपर्यंत तरी पावसाचा अंदाज नाही. परंतु शेतकरी मित्र, पंधरा तारखेला पंधरा तारखेपासून ते चौदा तारखेपासून महाराष्ट्रात इतर जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज. पंधरा तारखेला देखील काही पावसाचा अंदाज नाही, पण पंधरा तारखेपासून पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे. हे आयएमडी मॉडेल देत आहे.
दहा, अकरा आणि बारा तारखेला फक्त विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे आणि पंधरा तारखेपर्यंत वातावरण हे कोरडे राहणार आहे आणि उष्णतेची खूप अशी लाट राहणार आहे. हे जे चक्राकार वारे आहे याचा प्रभाव सध्या महाराष्ट्रात वाऱ्याची वेग हा वाढलेला आहे आणि राज्यामध्ये ढगाळ वातावरण निर्मिती होणार आहे आणि या ढगाळ वातावरण निर्मितीमुळे काही ठिकाणी पावसाचा देखील अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, सांगली, सोलापूर, पुणे या भागामध्ये अकरा तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे येत्या अठ्ठेचाळीस तासात आणि इतर जिल जिल्ह्यामध्ये वातावरण खूप ढगाळ राहणार आहे. हे बारा तारखेपर्यंत वातावरण ढगाळ राहणार आहे. हे एशियन मॉडेल हे बारा, तेरा तसेच चौदा तारखेपर्यंत, तेरा चौदा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण दाखवत आहे आणि स्थानिक स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, हा पाऊस चौदा तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात चांगला पावसाचा जोर राहणार आहे, हे विषय मॉडेल दाखवत आहे. तरी शेतकरी मित्र, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये चौदा तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे आणि चौदा तारखेला चांगला पाऊस पडणार आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहण्याचा अंदाज आहे आणि पंधरा तारखेपासून वातावरणात चांगला बदल होण्याचा अंदाज आहे. ते पंधरा तारखेला देखील वातावरण ढगाळच राहणार आहे आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्येच पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकण, मुंबई, कोकण या भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाचा अंदाज दाखवत आहे. हा पाऊस शेतकरी मित्र पंधरा चौदा, पंधरा, सोळा तारखेला देखील या भागामध्येच सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्येच पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे सोळा तारखेला आणि सतरा तारखेला देखील त्याच भागात पावसाचा जोर राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र अठरा तारखेला देखील वातावरणात त्याच प्रकारे बदल आहे. ते सोलापूरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे अठरा तारखेला आणि आणि एकोणीस तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्र राज्यात वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु एकोणीस तारखेला पावसाचा अंदाज इतर जिल्ह्यामध्ये नाही, फक्त स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. कारण शेतकरी मित्र, हे चक्राकार वादळ आहे, याच्या प्रभावामुळे वातावरणात हे ढगाळ झालेलं आहे आणि हे अचानक सारखंच बदलत आहे. त्यामुळं काय कधी कधी पाऊस दाखवतोय ते दोन दिवस, तर कधी पाऊस दाखवत नाही. अशा प्रकारे सध्या वातावरणाची वातावरणात खूप बदल होत आहे आणि हा बदल सातत्याने होत असल्यामुळे शेतकरी मित्र, हा बदल तरी आपला व्हिडिओ हा ताकद पाजला म्हणजे कारण जो तात्काळ तात्काळ जो बदल झाला आहे तो आपणास रोजच्या रोज व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि पाऊस आहे का नाही, आपली शेतातील नुकसान होऊ नये, तसेच आपले कामाची फजिती होऊ नये, आपणास काळजीपूर्वक शेतातील कामे करता यावं, यासाठी आपला व्हिडिओ हा काळजीपूर्वक रोजचे रोज पाहणे खूप महत्वाचे आहे. हे शेतकरी मित्र, विषय मॉडेल हे पंधरा सोळा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज दाखवत आहे आणि तेवीस तारखेपर्यंत वातावरण हे ढगाळच राहण्याचा अंदाज आहे. तर बाकी जिल्ह्यामध्ये काही पावसाचा अंदाज नाही, फक्त कोल्हापूर, सांगली, सातारा आणि मुंबई या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आज वातावरणात बदल झालेला आहे. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, व्हिडिओ वाटला व्हिडिओ आपला हा फॉरवर्ड करा, कारण तसेच उष्णतेची लाट ही खूप येण्याचा अंदाज आहे आणि गरमीचे प्रमाण वाढणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.